शिवसेना सह संपर्क प्रमुख हिलाल माळी यांचा जुनवणेतील अपघातग्रस्ताला मदतीचा हात. जुनवणे गावाजवळ अपघातात जखमी झालेल्यांना त्वरित मदतीचा हात देत शिवसेना सह संपर्क प्रमुख हिलाल माळी यांनी स्वतःच्या वाहनातून रुग्णालयात दाखल केले. त्वरित मिळालेल्या उपचारामुळे तरुणाचा जीवावर आलेला धोका टळला. त्याबद्दल त्याच्या परिवाराने रूग्नसेवक हिलाल माळी यांचे आभार व्यक्त केले. शिवसेना सह संपर्क प्रमुख हिलाल माळी हे त्यांच्या रुग्णसेवेसाठी जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. जिल्ह्यात अडल्या नडलेल्या गोरगरिबांसाठी 24 तास ते मदतीसाठी धाव घेतात. धुळे ग्रामीणमधील गावखेड्यांमध्ये शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब ग्रामीण जनतेच्या आरोग्यसेवेसाठी हिलाल माळी हे नेहमी धावपळ करत असतात. त्यांच्या याच रुग्णसेवेचा प्रत्यय काल जुनवणे गावाजवळ आला. हिलाल माळी जुनवणे गावाकडून येत असताना त्यांना येथे एक अपघात झाल्याचे दिसले. त्वरित त्यांनी त्यांचे वाहन थांबवले व लोकांच्या मदतीने जखमी व्यक्तीला स्वतःच्या गाडीत बसवून थेट धुळे जिल्हा रुग्णालयात आणून उपचारासाठी दाखल केले. त्यांच्या मदतीमुळे गंभीर जखमी तरुणाला वेळीच उपचार मिळाले. त्यामुळे जुनवणे गावातील नागरिकांनी हिलाल माळीच्या रुग्णसेवेचे आणि मदतीचे कौतुक करीत समाधान व्यक्त केले. RV22 News साठी संकेत बागेरच्या, धुळे.